श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा हा मराठी चित्रपट लवकरच महाराष्ट्राच्या भेटीला येत आहे. तरी चलेल का हा सिनेमा? काय असेल या सिनेमाचं टर्नओव्हर? किती छापेल हा सिनेमा? कशा पद्धतीचा असेल हा सिनेमा? काय घेऊन येणार नवीन हा सिनेमा? मराठी माणसाला शिकवणार काय नेमका हा सिनेमा? या सिनेमांपासून मराठ्यांना प्राप्ती काय होणार? या सिनेमांचे तिकीट होतील का प्रत्येक सिनेमागृहात हाऊसफुल? तर अशा सर्व प्रश्न सर्व मराठी बांधवांना सर्व महाराष्ट्रभर पडलेले आहेत. हा चित्रपट येत्या 14 जूनला सर्वत्र प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाच्या अनुषंगाने सर्व मराठा हा चित्रपट बघण्यासाठी जाईल का? हा चित्रपट चालेल का? हा चित्रपट कमाई चांगली करेल का? गेल्या अनेक महिन्यांपासून मराठा समाज या चित्रपटाची वाट बघतोय का? असे अनेक अनेक प्रश्न तुम्हा आम्हा सर्वांच्या मनात पडलेले आहे. याचंच उत्तर म्हणून महाराष्ट्र स्पेशलनं बनवलेला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, साधारणतः महाराष्ट्रामध्ये 6 कोटी मराठा बांधव आहेत, परंतु मराठा बांधवांपेक्षा इतर समाजच या चित्रपटाची जास्त वाट बघतोय, कारण की त्यांना हा संघर्ष बघायचा आहे. प्रत्यक्षात मराठ्यांनी तर हा संघर्ष भोगला आहे, अनुभवला आहे, परंतु हा संघर्ष ओबीसींना, SC STंना नवे नवे तर इतर सर्व समाजांना बघायचा आहे आणि तो समाज प्रत्येकजण चित्रपटगृहात जाऊन बघणार. नवे नवे तर हा चित्रपट 6 कोटी मराठी आणि 4 कोटी इतर समाज असा धरून 10 कोटी समाज हा चित्रपट बघतील असा महाराष्ट्र स्पेशलचा पोल आहे. नवे नवे तर हा सिनेमा ब्लॉकबस्टर ठरेल. हा सिनेमा कमीत कमी 100 कोटी ते जास्तीत जास्त 200 कोटी एवढी कमाई करेल. ह्या सिनेमामागचा जो मेन माणसाचा संघर्ष म्हणजे मनोजदादा पाटील यांचा संघर्ष आहे, हा कितपत खरा आणि कितपत तो सत्यात उतरला आहे त्यांनी या सिनेमाच्या ह्याच्यातून त्यांनी ते दोलतोडे जे निर्माते आहे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. तुम्ही सर्व सिनेमा आल्यानंतर 14 तारखेला नक्की बघा.